शिपूर येथील विशाल समर्थक रणजित देसाई यांच्यावर हल्ला, चारचाकी वाहनातून अपहरण करून नेण्याचा प्रयत्न, मारहाण केल्याने रणजित देसाई जखमी, मागील वादातून प्रकार घडला, तिघांविरोधात गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील शिपूर येथील खासदार विशाल पाटील समर्थक रणजित देसाई यांना अपहरण करून मारहाण केल्याची घटना घडली आणि या हल्ल्यात हाताला लागल्याने रणजित देसाई जखमी झाले आहेत. रणजित देसाई हे मिरजेतून शिपूर गावी रात्री दुचाकीवरून परत जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनातून आलेल्या तिघांनी वाहन आडवं करून त्यांच्यावर हल्ला केला. त्यांना जबरदस्तीने चारचाकी वाहनात बसवून कर्नाटक मंगसुळी या रस्त्याने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. अपहरणकर्त्यांकडे चाकू, रिव्हॉल्वर हत्यारे होती अशी माहिती रणजित देसाई यांनी दिली. आणि यावेळी रणजित देसाई यांनी आरडाओरडा केल्याने रस्त्याने जाणाऱ्या ग्रामस्थांनी पाहिल्यानंतर वाहन अडवून त्यांनी विचारणा केली आणि यामध्ये तोंडाला कापड बांधलेल्या व्यक्तीने तोंडावरील कापड बाजूला केल्याने एक जणाची ओळख पटली, तर बाकीचे दोघेजण पळून जाण्यात यशस्वी झाले. शिवाजी श्रीकांत महाडिक वयवर्ष 35 राहणार शिपूर असं अपहरण केलेल्या एकाचं नाव निष्पन्न झालंय. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात रणजित देसाई यांनी तक्रार दिली असून अपहरण आणि मारहाण केल्याचा शिवाजी श्रीकांत महाडिक आणि अन्य अनोळखी दोघे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. शिवाजी महाडिक आणि रणजित देसाई यांचा पूर्वी वाद झाला होता आणि या वादातून प्रकार घडल्याचं चर्चा सुरू आहे. या घडलेल्या प्रकाराबद्दल रणजित देसाई कुटुंब दहशतीखाली असून आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
काल मी मिरजहून शिपूरला नेहमीप्रमाणे संध्याकाळी 6:30 6:45च्या दरम्यान येत असताना पायापाचीवाडी स्टॉपच्या पलीकडे 500 मीटर आणि गणपती मंदिराच्या आणि पायापाचीवाडी स्टॉपच्या सेंटरला माझ्या साईडनं एक कार डॅश मारली मला आणि माझ्यासमोर उभारली. त्यातनं दोन अज्ञात व्यक्ती उतरल्या, त्यांनी मला धरलं, गाडी माझी तिथंच पडली आणि मला गाडीत घातलं. व्यंकोचीवाडी मार्गे आरग आणि खंडोबा देवालय आणि लक्ष्मीवाडी ह्या मार्गावर गाडी गेली. परंतु जाताना मला धमक्या देणे, खून करणे, रिव्हॉल्वर दाखवणे, हत्यार दाखवणे असा प्रकार घडला. आणि मग मी आर्गेत गेल्यानंतर मी जरा दंगा केला, स्टेरिंगला लात वगैरे मारली. त्यानंतर त्या लोकांना जरा शंका आली, त्यांनी पुढं फोन करून सांगितलं की अशानं जरा शंकास्पद गाडी आहे. मंगसुळीच्या आणि लक्ष्मीवाडीच्या लोकांनी तिथं गाडी अडवली आणि त्या अज्ञात दोघं ती गाडी अडवल्या अडवल्या पळून गेली. आणि ह्यो शिवाजी महाडिक नावाचा आमच्या गावचा हा मात्र गाडीत तोंड बांधलेला होता. मला तोपर्यंत तो ओळखला नव्हता. त्यांनी माणसाने त्याला तोंडाचं काढायला सांगितल्यानंतर मी त्याला ओळखलं. माझा प्राणघातक हल्ला माझ्यावर काल केलेला आहे आणि मला संपवण्याचा उद्देश त्यांचा होता. इथून पुढं माझी फॅमिली दहशतीखाली आहे, तरी प्रशासनानं ह्याची काळजी घ्यावी आणि मला योग्य ते बंदोबस्त द्यावा. आरोपीला तात्काळ अटक करावं. जे CCTV footage आहेत त्याचं संकलन करून लवकरात लवकर जास्तीत जास्त शिक्षा आरोपीला व्हावी ही माझी मागणी असणार आहे. पूर्वी जिल्हा परिषदमध्ये त्यानं माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर 2-3 महिन्यांना तो गावात आल्यानंतर मी त्याला विचारणा केली असता तो घराकडे जाऊन रिव्हॉल्वर आणि तलवार घेऊन माझ्या अंगावर येण्याचा त्यानं प्रयत्न केला, पण ग्रामस्थांनी त्याच्या हातातनं हिसकावून घेतलं आणि तो त्यानंतर फरारी झाला होता.
Bureau report, SBN Marathi, Miraj.